नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यावरील बँक व सरळ व्याज यावरील सराव संच 41 पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सराव संच 41 मध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, 1700 रुपयांचे जशादशे काही दराने 2 वर्षाचे व्याज 340 रुपये येते, तर व्याजाचा दर शेकडा किती असेल? तर आपल्याला मुद्दल दिलेले इथं आपण लिहून घेऊया. येथे म दिलेला आहे आपल्याला 1700 रुपये, क दिलेला आहे आपल्याला 2 वर्ष आणि व दिलेला आहे आपल्याला व्याज दिलेला आहे म्हणजे 340 रुपये, आणि द काढायचा आहे. तर आपलं सूत्र आहे व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला 100. तर काय येईन आपलं, म आहे आपला 1700 रुपये बरोबर, सॉरी इकडे लिहिते, पहा व्याज आहे आपल्याजवळ 340 रुपये दिलेला आहे, म दिलेला आहे आपल्याला 1700 रुपये, द दिलेला नाही म्हणून द जसा जसा लिहिते आणि क दिलेला आहे आपल्याला 2 आणि भागेला 100. पाय हे 2 शून्य जातील, हे 2 शून्य जातील, म्हणजे आपल्याकडे काय राहतील इथं 340 बरोबर हे इकडे गुणाकार आता इकडे येताना भागेला होईल, म्हणजे 340 गुणेला 17 भागेला 17 भागेला 2, इथं एकच येईल. पहा म्हणजे उत्तर काय येईल, 17 1 17, 17 दुनी 34, 17 1 17, 17 दुनी 34, म्हणजेच इथं आणि बे एक बे म्हणजे इथं 10 उरले, म्हणजेच द बरोबर आपला आला 10 बरोबर उत्तर आला आपला द, म्हणजे किती टक्के, तर आपलं 10% येईल. म्हणजे पर्याय क्रमांक आपला 4 नंबरचा येईल. अशा प्रकारे आपलं पहिलं गणित होतं. नंतर दुसरं पहा, 3000 रुपयांचे विशिष्ट दरांचे विशिष्ट वर्षांचे व्याज 600 रुपये येते, तर 1500 रुपयांचे तितक्याच दराचे तितक्याच वर्षाचे व्याज किती रुपये येईल हे आपण मानू. पहा, इथे लिहून घेऊया आपण. इथे सर्वप्रथम एक यम धरू आणि एक यम 2 धरू, म्हणजेच यम एन आपलं 3000 रुपये आणि इकडे येईल 1500 रुपये. तर 3000चे व्याज आपले म्हणजे व एक इन आपला 600 रुपये आणि व 2 इन आपले 1500 रुपयांचा आपल्याला काढायचा आहे, किती रुपये व्याज होईल. तर पहा, याच्यासाठी आपण व्याज व मुद्दल यांचे गुणोत्तर स्थिर असते, यांचे गुणोत्तर स्थिर असते. पहा, मग इथं काय येईल, यम V1 भागेला M1 बरोबर व 2 आणि M2. पहा, मग आपल्याला हिच्यात किमती टाकू आपण, काय येईल तर पहा काय येईल म्हणजे इथं V1 आहे 600 रुपये आणि M1 आहे 3000 रुपये, बरोबर व 2 आहे आपला, व 2 जसाचा तसा लिहू आणि इकडे 1500 लिहू. यांचा तिरकस गुणाकार करू, म्हणजे 600 गुणेला 600 गुणेला 1500 बरोबर 3000 गुणेला व 2. आता हे 3000 इकडे गुणाकारात इकडे भागेला येतील, म्हणजे फक्त 600 गुणेला 1500 भागेला 3000, म्हणजे इथं आपला व्याज 2 राहील. मग आता पहा, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, 3 1 3, 3 दुनी 6, 20 गुणेला 15 वरती करायला 20 गुणेला 15 जर केलं, 20 गुणेला 15 तर बरोबर व 2. आता 20 गुणेला 15 उत्तर गुणाकार जर केला आपण ना गुणेला 15 तर 300 उत्तर येते, 300 म्हणजे व्याज 2 किती येईल आपला 300 रुपये, म्हणजेच 1500 रुपयांचे 300 रुपये व्याज होईल, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारे आपलं दुसरं गणित होतं. नंतर तिसरं बघा, जावेदने 12 हजार रुपयांचे दशादशे 9 दराने काही वर्षासाठी बँकेत ठेवले. तो दरवर्षी व्याजाची रक्कम काढून घेईल. किती वर्षात त्याला व्याजासह एकूण 17,400 रुपये मिळतील? तर आपण इथं लिहून घेऊ, म बरोबर 12,000 रुपये, नंतर द बरोबर 9 आणि रास दिलेली आहे इथं आपल्याला 17,400 रुपये आणि क काढायचा आहे. तर पहा, इथं आपण सर्वात प्रथम काय काढून घेऊ, व्याज काढून घेऊ, किती रुपये येईल. तर पहा, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजे विचारून आपल्याला व्याज मिळेल किती आहे. तर रास आहे आपली 17,400 बरोबर मुद्दल आहे आपली 12,000 रुपये अधिक व्याज. आता हे इकडे अधिक आहे, इकडे येताना वजा होईल, म्हणजे 17,400 वजा 12,000 रुपये बरोबर व्याज. 17,400 मधून 12,000 काढले तर आपलं उत्तर येईल 5,400 रुपये शिल्लक राहतील, म्हणजेच व्याज बरोबर आपलं 5,400. आता आपण क काढूया. तर पहा, आपलं व्याजाचं सूत्र आहे व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क 100. आता व्याज आला आपलं 5,400 रुपये बरोबर 12,000, द आहे आपलं 9 गुणेला क भागेला 100. पहा, आता काय येईन आपलं, हे 12,000 गुणेला 9 आपले भागाकारात येतील आणि हे 100 गुणाकारात येतील, म्हणजे काय येतील 5,400 गुणेला 100 भागेला 12,000 रुपये गुणेला 9, इकडे फक्त क राहील. तर पहा, म्हणजेच क राहील आपला. आणि आता आपण यांची काटछाट करूया. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हा 1 शून्य गेला, हा 1 शून्य गेला, बरोबर. तर बघा, 12नं जर या 540ला जर भाग दिला तर उत्तर येईन आपलं 45, म्हणजे 45 आणि भागेला 9, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 9 5 45, 9 5 45, म्हणजेच आपले क बरोबर काय येईल 5.
समजलं? अशा प्रकारे आपलं नंतर पहा आपलं चौथं गणित आहे. लताबाई यांनी गृहोद्योग सुरू करण्यासाठी बँकेतून काही रक्कम दशादशेत 10 दराने 2 एकास 2 वर्षासाठी कर्जाऊ घेतली. त्यांनी कर्ज फेडण्यासाठी एकूण 10,250 रुपये व्याज दिले, तर त्यांनी एकूण किती रक्कम कर्जाऊ घेतली हे काढायचं आहे. तर आपल्याला इथं दर दिलेला आहे 10, नंतर क दिलेला आपल्याला बरोबर 2 1/2, याचं संक्षिप्त रूप काढू 5/2. नंतर व्याज आहे आपलं 10,250 रुपये आणि म काढायचा आहे, मुद्दल काढायचे किती रुपये. तर बघा आपलं सूत्र आहे व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला 100. पहा व्याज आहे आपलं 10,250 रुपये बरोबर म गुणेला द आहे 10 आणि क आहे 5/2 भागेला 100. आलं? पहा याचा आता आपण इथं बे एक बे, बे पंच 10 म्हणजेच 10,250 बरोबर म गुणेला 5 गुणेला 5 भागेला 100 म्हणजेच 10,250 बरोबर म गुणेला 25/100. आता पहा हे 100 इकडे गुणेला 25 भागेला म्हणजेच 10,250 गुणेला 25 भागेला 100 बरोबर म आलं. पहा म्हणजेच सॉरी इथं 100 येतील आणि 25 भागेला जातील.
इथं 25 भागेला आले आणि इथं 100. पहा 25 एक 25, 25 चौक 100, बरोबर. म्हणजेच काय आलं 10,250 गुणेला 4 बरोबर म. दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईन आपलं 41,000, म्हणजेच मुद्दल भेटली आपल्याला 41,000. तर लताबेन यांनी 41,000 रुपये कर्जाऊ घेतले होते. इथं लिहून घेऊया आपण, लताबेन यांनी 41,000 रुपये कर्जाऊ घेतले होते. अशा प्रकारे आपलं चौथं गणित होतं. पाचवं बघा, खालील सारणीतील रिकाम्या जागा भरा. खालील सारणी दिलेली आपल्याला, याच्यातल्या रिकाम्या जागा भरायच्या आहे. तर पहिला प्रश्न आहे आपल्याला, तिच्यामध्ये मुद्दल दिलेली आहे आपल्याला, म्हणजेच म दिलेला आपल्याला 4200 रुपये, दर दिलेला आहे आपल्याला 7%, म दिलेला आहे आपल्याला 3 वर्ष, म्हणजेच क दिलेला आहे आपल्याला 3 वर्ष, आणि व्याज दिलेलं नाही आहे, म्हणजेच व्याज काढायचं आहे आणि रास पण काढायची आहे. चला पहिला प्रश्न सोडून घेऊया. एवढं आपल्याला दिलेलं आहे, तिच्यामध्ये आपल्याला सूत्र व्याजू टाकू. व्याज बरोबर म्हणजे व्ही बरोबर व बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला 100. पहा म्हणजेच व्याज दिलेलं नाही, म्हणजेच व बरोबर 4200 रुपये गुणेला 7 गुणेला 3 भागेला 100. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, म्हणजेच व बरोबर राहिले 42 गुणेला 7 गुणेला 3. यांचा गुणाकार केला तर उत्तर भेटते आपल्याला 882 रुपये. याच्यावरून रास काढूया आता. रास बरोबर मुद्दल अधिक अधिक व्याज. व्याज भेटलं आपल्याला 882 रुपये, मुद्दल आपली 4200 रुपये अधिक 882 रुपये, दोघांचा जर गुणाकार बेरीज केली 582 रुपये आपला रास होईल. म्हणजेच रास बरोबर रास बरोबर 582 रुपये. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न होता. नंतर दुसरा पहा, दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला मुद्दल दिलेली नाही म्हणजे मुद्दल काढायची आहे. नंतर व्याज दिलेलं आहे 6%, मुदत दिलेली आहे म्हणजे क दिलेला आहे 4 वर्ष, व्याज बी दिलेला आहे 1200 रुपये आणि रास काढायची आणि मुद्दल काढायची आहे. चला आपण सोडून घेऊया. दुसरा प्रश्न सोडूया. त्यामधला म्हणजेच म दिलेला नाही आपल्याला म्हणून म काढायचा आहे. द दिलेला आपल्याला 6%, क दिलेला आपल्याला 4 वर्ष, व्याज दिलेला आहे आपल्याला 1200 रुपये. नंतर रास काढायची आहे. पहा सूत्र आहे आपलं म गुणेला द गुणेला क, व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क. म्हणजेच आपण टाकून घेऊया इथं 1200 रुपये गुणेला बरोबर म गुणेला 6 गुणेला 4 भागेला 100. आता पहा 1200 गुणेला 100 भागेला 6 गुणेला 4 बरोबर म काय येईन? 6 1 6, 6 दुनी 12, 4 1 4, पंच 20, म्हणजे 50 गुणेला 100, 50 गुणेला 100 बरोबर म काय येईन दोघांचा लिहूया 50 गुणेला 100. दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईन आपलं 5000 रुपये. काय येईन? 5000 रुपये. म्हणजे मुद्दल भेटली आपल्याला इथं 5000 रुपये. आता आपल्याला रास काढायची आहे. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजेच मुद्दल भेटली आपल्याला इथं 5000 रुपये अधिक व्याज आहे आपलं 1200 रुपये. दोघांची बेरीज जर केली तर 0 0 2 6200 रुपये आपलं रास मिळेल. अशा प्रकारे आपलं दुसरं गणित होतं. नंतर तिसरं पहा. तिसऱ्या याच्यामध्ये आपल्याला मुद्दल दिलेली आहे 8000 रुपये. नंतर बघा व्याज दिलेला आहे आपल्याला 5%, मुदत दिलेली आहे आपल्याला, मुदत काढायची आहे, व्याज दिलेला आहे 800 रुपये आणि रास काढायची आहे, म्हणजे मुदत आणि रास आपल्याला इथं काढायची आहे. पहा चला सोडूया. तिसरं म दिलेलं आहे आपल्याला इथं 8000 रुपये, नंतर द दिलेला आहे आपल्याला 5 वर्ष, नंतर क काढायचा आहे, व्याज दिलेला आहे आपल्याला 800 रुपये आणि रास काढायची आहे. सूत्र आहे आपलं व्याज बरोबर म गुणिला द गुणिला क भागेला 100, म्हणजेच 800 बरोबर 8000 रुपये गुणिला 5 गुणिला क भागेला 100. हे 2 शून्य जातील, हे 2 शून्य जातील, म्हणजेच 800 भागेला 80 गुणिला 5, इकडे राहतील फक्त क. समजलं? नंतर पहा 80 800 भागेला जर 800 भागेला 80 जर केलं तर उत्तरात येते आपलं 10, म्हणजे 80 1 80, 80 10 800, 5 1 5, 5 दुनी 10, म्हणजेच 2 बरोबर म्हणजे क येईन आपलं 2. याच्यावरून आता आपण रास काढूया. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजेच मुद्दल आहे इथं आपले 8000 रुपये आणि व्याज आहे आपलं 800 रुपये, 0 0 8 8000 म्हणजे 8800 रुपये आपलं रास येईल. अशा प्रकारे आपलं तिसरं गणित होतं. नंतर चौथं बघा. चौथ्या याच्यामध्ये आपल्याला मुद्दल दिलेली नाही आहे, व्याज दिलेला आहे 5, मुदत पण दिलेली नाही आहे, व्याज दिलेला आहे 6000 रुपये आणि रास दिलेली आहे 18,000 रुपये. चला याच्यावरून आपण गणित सोडूया. पहा पहा, चौथं, मुद्दल दिलेली नाही आहे, दर दिलेला आहे 5, नंतर क दिलेला नाही आहे, व्याज दिलेला आहे 6,000 रुपये आणि रास दिलेली आहे 18,000 रुपये. पहा, सूत्र आहे आपलं. पहिले आपण मुद्दल काढून घेऊया किती रुपये आहे तर, म्हणजेच रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. 18,000 रुपये बरोबर 6,000 रुपये अधिक व्याज. सॉरी, मुद्दलच्या ठिकाणी टाकायचं आहे ते, म्हणजेच व्याज इथे लिहूया मुद्दल अधिक 6,000 रुपये, म्हणजेच इकडे येताना ते वजा होतील. 18,000 वजा 6,000, 6,000 बरोबर मुद्दल. म्हणजेच दोघांची जर वजाबाकी केली तर 12,000 रुपये राहतील. म्हणजेच मुद्दल आली आपली 12,000 रुपये. आता आपण सूत्र म्हणजेच क काढूया. व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला 100, म्हणजेच 6,000 रुपये बरोबर 12,000 गुणेला 5 गुणेला क भागेला 100. पहा, आता हे 100 इकडे गुणाकारात येतील, 6,000 गुणेला 100 आणि 12,000 हे भागेला येतील, गुणाकारात होते तर 5 बरोबर क, म्हणजेच हे 2 शून्य, हे 3 शून्य गेले, हे 3 शून्य गेले, 6 1 6, 6 दुनी 12, 5 1 5, 5 दुनी 10, बे एक बे, बे दहा 20, म्हणजेच 10 येतील, उत्तर येईन 10. हा म्हणजेच क येईन 10. अशा प्रकारे आपलं चौथं गणित होतं. नंतर पहा पाचवं, आपल्याला मुद्दल दिलेली नाही आहे, नंतर दर दिलेला आहे, मुदत दिलेली आहे 5 वर्ष, व्याज दिलेला आहे 2400 रुपये आणि रास काढायची आहे, म्हणजे मुद्दल आणि रास काढायची आहे. पहा, पाचवं म दिलेला आहे आपल्याला नाही, दर दिलेला आहे 2 1/2 म्हणजेच 5/2 येईल. नंतर क दिलेला आहे 5 वर्ष, व्याज दिलेला आहेच म्हणजेच व दिलेला आहे आपल्याला 2400 रुपये आणि रास काढायची आहे. पहा आपलं सूत्र आहे व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागीला 100, म्हणजेच व्याज आहे आपलं 2400 रुपये. नंतर म जसाचा तसा, द येईन आपला 5/2 गुणेला क 5, बेक बे हे दोन जसेचे तसे भागीला 100. पहा आता काय येईन आपलं 2400 गुणेला 100 भागेला 5/2 गुणेला 5 बरोबर 100 आलं. 2 गुणेला 100. पहा लक्ष द्या आता, हे दोन इथं भागाकारात आहे, वरती गुणाकारात चालले जातील, म्हणजे 2400 गुणेला 100 गुणेला 2 आणि 5 गुणेला 5 25 आले. आता 25 1 25, 25 चोक 100 म्हणजेच 2400 गुणेला 4 गुणेला 2 बरोबर म. म. पहा आता काय आहे, 4 दुनी 8, 2400 गुणेला 8 बरोबर म. दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईन आपलं 19,200 म. मची किंमत भेटली आपल्याला, याच्यावरून रास काढायची आहे. बघा रास बरोबर रास बरोबर मुद्दल अधिक दल अधिक व्याज. व्याज आहे आपलं 2400 रुपये, मुद्दल आली आपली 19,200, दोघांची होईन बेरीज किती येतील तर बघा 0 0 4 2 6 9 आणि 2 1100 1 हातच्याला 1 1 आणि 1 2 21,600 रुपये. तर पहा अशा प्रकारे हे आपली रास मिळाली. तर अशा प्रकारे आपला सराव संच होता 41, तो आज आपण पाहिला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.